हा,
याच्यात जो जगन तो लय काही होईन असं दिसतंय अंदाज.
आपण जे जातात त्यांचं खूप हाल झाले ना. आज बीड जिल्ह्यात याला आष्टी तालुक्यामध्ये बागेच्या वरून पाणी चाललंय.
हा हा ना, मग मी तुम्हाला सांगतो ना, याच्यात जो जगन तो लय सक्सेस होईन उद्या.
हा, सक्सेस होणार, पण एवढा पाऊस पण नाही आला पाहिजे हो.
हा.
कुठं बेकार परिस्थिती आहे ती.
नाही, बेकार म्हणजे आता पहा, मी माळावर बसेल सध्या, एक साधा माळा बनवलेला आहे प्लॉट मध्ये.
हा हा
असं गरजतोय
हा
म्हणजे भीती वाटती, डायरेक्ट भीती वाटत, इतकं असं हे नक्की असं तुटून पडतं काय माणसं.
हा. एवढं आत्ता आत्ता चाललंय असतं.
हा, आता अशी परिस्थिती.
बर, मग आज कोणवार आहे?
आज सोमवार.
सोमवार. आज 16 तारीख आहे ना, 15 तारीख.
15 आहे.
आणि किती तारखेपर्यंत पाऊस सांगितलाय?
17.
अजून 2 दिवस आपल्याला धोक्याचे आहेत.
डोक्याचे म्हणजे तुम्हाला सांगतो, मी माळावर बसेल, बाग येते,
हा.
जेवण केलंय ना तुमच्या Nashik ला आज एक गाडी पाठवली होती गागरे पाहुण्यांची.
बर बर बर.
तुम्हाला म्हणलं होतं ना त्या दिवशी त्यांची पट्टी टाकायची, पडली नाही अजून.
हो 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 हो. बर, आज पडतील, आज सोमवार आहेत. हा.
हा, मग ते विक्री चांगली झाली त्यांची तिथं पण.
हम्म. बर.
त्याच्यानंतर तुमचे मुसवाडे सर, आपण गेलतो त्या ट्रॅक्टर, त्यांचा व्हिडिओ ऐकला मी तुमचा.
हो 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 हो. हा, त्यांनाही जागेपेक्षा चांगला मार्केटला फायदा झाला. जागेवर घाबरून टाकले पावसाने. आता जिथं पाऊस पडणार तिथं नुकसान होणारच आहे, पण नाही होणार तिथं बी रेट नुकसान करणार आहेत जागेवर घेणार आहे.
हा,
त्यामुळं थोडस.
नाही नाही, जागेवर लय ना धुडकून लय तुम्ही, हे विषयच नाही आपल्याला.
हा
माझा 121 मागितला त्या दिवशी, पाऊस चालू झाला 80 रुपये.
हा.
मी म्हणलं, तू येऊच नको, मला फोन पण नको करू म्हणलं.
आता पाऊस येणारच आहे, पाऊस निघून जाणारच आहे, पण त्यात ना.
हा, ते काढणारच आहे 2 दिवसात, आम्हाला माहिती आहे.
हा
म्हणलं परत तू आहे ना मला उद्या 121 म्हणतो ना, आज म्हणलो तुम्हाला 150 म्हणशील म्हणलं तरी द्यायचं नाही म्हणलं तुला आता.
हा. अहो, जिकडं आता मला सांगा ना, ज्या शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे त्यांनी घाई गडबडीत निर्णय घेतले की अजून नुकसान करणार, आणि ज्यांचं राहिले त्यांचे तरी पैसे बनले पाहिजेत ना.
हा हा,
पुढं काय बागा वाढणार नाहीत.
वाढणार नाही, कमी होत चालले ना डायरेक्ट.
हो
आमच्या गावात समजा मी आज तुमच्याकडं 30-40 गाड्या पाठवल्या जवळजवळ आमच्या गावातून.
हो हो.
आमच्या गावातून मला संपला ना, मी जे राहिलोय ना अजून एक जोडीदार आहे डोंगरे सर म्हणून,
माल संपत आले. मी तुम्हाला मागच्या आठवड्यात सांगितलेलं, अचानक शॉर्ट होणार आहे, म्हणजे माल दिसणार नाहीत तुम्हाला.
तुम्हाला डोंगरे डोंगरे म्हणून आज फोन आलता का एकदा?
नाही, आज नेटवर्कच नव्हतं मला 2 दिवस.
आज किंवा काल तो फोन म्हणजे गाडी काढतो म्हणला होता.
नाही, कालपासून नेटवर्क माझं पावसामुळे गेलेलं आहे. मी कुणाशी संपर्कच करू शकलो नाही. म्हणजे रविवारी दुपारपासून जे संपर्क तुटलाय पुण्यात माझा, इकडं म्हणजे गावाकडं.
हा हा, मी काल करत होतो, काल स्विच ऑफ सांगायचं तुमचा.
नाही नाही, संपर्कच नाही पावसामुळं. पुण्यात सुद्धा भरपूर पाऊस झालाय.
हा, तर आमच्या गावात समजा जवळजवळ आज 100 एकर बाग आहे.
हम्म.
त्याच्यात माझी 1.5 एकर, म्हणजे माझे 600 झाड आणि त्या डोंगरे सराचे 600 झाड, एवढे 1200 झाड राहिले आमच्या गावात.
हम्म. बर. मग बऱ्याच भागातनं पावसाच्या अगोदर बरा माल मार्केटमध्ये बी जास्त आले. ह्या 8 दिवसामध्ये जागेवर पण बरेचसे भाग गेले आहेत.
हा
त्यामुळे माल कमी पडणार आहे 100%. मी तुम्हाला मागच्या आठवड्यात सांगितलं, माल अचानक कमी होणार आहेत आणि जे राहिले त्यांचे पैसे होणार आहेत. पण त्या घाई गडबडीत त्यांनी जर निर्णय घेतला पावसामुळे देण्याचा, तर मंदीच सापडणार आहे. पण शेवट पाऊस कुठं पडेल हे आपल्याला माहित नाहीये. पण हा,
हा, आता माझ्या हिशोबाने उद्यापासून मंदिर नाही असं मला एक.
मंदी नाहीच आहे. मंदी तेजीच झाली होती शुक्रवारपासून.
हा हा. तर उद्या आवक आवक घटणार उद्या म्हणजे
कालच्याला हा आवक घटणार.
जशी 2 दिवसापासून घटलेलीच आहे. तुमच्याकडे आवाज माझ्या हिशोबाने थोडी कमी कमीच होत चालली.
आवक शुक्रवारपासूनच कमी झालेली आहे सगळीकडे महाराष्ट्रात.
हा, आता मी तो अंदाज घेतोय कंटिन्यू.
हा, शुक्रवारी कमी झाली, रविवारी कमी झाली, पण पावसामुळे थोडेसे ओले माल झाल्या मुळंच व्यापाऱ्यांनी सुद्धा भीतीने माल भरलेले आहेत.
हा हा हा, बरोबर बरोबर.
ते माल पोचतील की नाहीये, कारण ओले माल बॉक्समध्ये टाकले की सडतात.
हा हा, त्याला समजा काय होतं थोडक्यात कुज कुज होती.
हा, म्हणजे सडून जातात. मग त्या शेतकऱ्याचं नुकसान होतं, त्याबरोबर व्यापाऱ्याचं नुकसान होतं.
हा, बरोबर.
हा, त्यामुळं तुम्ही म्हणताय तसं आता माल शॉर्टेजच होणार आहेत आणि शॉर्टेज झाल्यानंतर रेट हे कडाडणार आहेत.
हा, पडणार म्हणजे उद्यापासूनच पहा आता आजची तुमच्या विक्री पुण्याची बी Nashik ची चांगली.
हा, आज पुण्यात सुद्धा माल कमी आले आणि रेट वाढले.
हा, ती चांगली, काय अडचण.
हम्म. हा, म्हणजे पावसात रेट ही परिस्थिती. आज पुण्यामध्ये अक्षरशः महापूर आले होते, एवढं पाऊस होता पुण्यामध्ये, तरी रेट वाढले.
हा, 3 दिवस. आता तिथं आमचा बंधू आहे तो म्हणजे आता IPS अधिकारी म्हणजे त्याचा निकाल लागा ना एवढ्या 2-4 8 दिवसात.
हम्म. हा.
तो अभ्यासाला पुण्यात आहे कंटिन्यू.
हा,
तो म्हणे 3 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे.
कडाष्टीमध्ये म्हशी एक जणाच्या वाहून गेला, 70 म्हशी. आता मी ते टीव्हीला पण पाहतोय आणि मला आपले दत्ताभाऊंनी, दत्ताभाऊ धुमाळांनी मला ही पाठवली ती एवढी भयान परिस्थिती आहे की मालाचं तर नुकसान झालंच, पण जनावरांचं नुकसान झालंय आणि माणसांचं बी काय नुकसान झालंय का, ही परिस्थिती कुणालाच काय कळत नाहीये, अशी परिस्थिती झालेली आहे तिथं.
हा हा हा, बरोबर.
हो, भयान परिस्थिती. पण जे नुकसान तर आता शेतकऱ्यांचं होतंय, पण राहिलेल्या तरी शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे.
हा,
घाई गडबडीत 2 दिवसात निर्णय घेतला की त्यांचं नुकसान होणार आहे.
नक्की होणार हे सर.
हा, आणि 2 दिवसांनी एवढा करंट येणार आहे. मी अगोदर तारखा सांगितलं तिथूनच करंट स्टार्ट झाला होता, पण पाऊस.
हा, नाही आता हे धुमाकूळ पावसाने घातलं आणि त्यातल्या हे जे समजा वातावरणाचा अंदाज येतात ना तुमचे पंजाब ढग, त्याच्यानंतर डॉक्टर साबळे आणि यांचे अंदाज ॲक्युरेट ठरतात हो.
हम्म. हा. हा. नाही, अंदाज आहेत, पण कुठं किती पाऊस पडणार आहे ह्याचं आपल्याला गणित कळत नाही.
हा.
काही ठिकाणी पाऊस,
नाही नाही, ते फक्त काय म्हणतात भाग बदलत पडतोय.
हा, पण पाऊस नाही झालेल्या ठिकाणचे माल कमी रेटमध्ये जाण्याचा संभव होतो. जिथं पाऊस झाला तिथं तर नुकसान होऊ शकतं, पण नाही केलं पाऊस पडणार तिथं नुकसान रेटनी होत आहे.
हा. हा. हा.
लोक घाबरलेली आहेत आता.
हम्म. आता तुम्हाला सांगतो, तसं आज एक जणाचं 151 रुपये माल मागितला.
आणि बघा 151 151च्या पुढे जाणार आहे. पण आज काय झालं की धरसोड झाले की आपण मार्केट वाढवायला सुरुवात होती वाढायला की तोपर्यंत पावसाचा अंदाज येतोय. पावसाचा अंदाज आला की जागेवरती रेट ढासळतात.
हम्म.
जागेवर रेट ढासळला की शेतकरी मार्केटला येतो स्पीडनी, मार्केटला एक रेट कमी करतोय. म्हणजे लपंडाव झालेला आहे सगळा आत्ता ह्या पावसाचा आणि बाजारभावाचा.
बरोबर. हम्म. आता जो आहे पन्हाळे डॉक्टरला यांना तो चेतन दिघे कन्सल्टंट आहे ना, त्याचा 151 रुपये मागितला.
हम्म हम्म. नाही, मला फोन झाला त्या दिवशीच झालेला आहे. आणि 2 दिवसात बघा तुम्हाला 150च्या पुढचे रेटच पाहायला भेटतील. ज्यांच्या बागा चांगल्या आहेत चांगल्याच आहेत, तिथं काय पावसाने नुकसान नाही नाही.
हा.
परंतु जिथं नुकसान आहे तिथं नुकसान आहे. त्याच्या नुकसानीचा अजून बेनिफिट जे राहिलेल्या बागांना मिळणार आहे, कारण दुसरीकडे मालच नाहीये.
बरोबर बरोबर. आणि आहे आहे तर डागी, नाही तर राहिल्या गोट्या गाट्या.
हा. हो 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 हो.
म्हणजे स्ट्रॉंग आणि चांगले मालच नाही.
हम्म हम्म हम्म.
आता आपण समजा मी ते पंचवटी हॉटेलला बसलो तुमच्याकडे तिथून जायला, तिथून ते ह्या डोंगराच्या पायदल प्लॉट, मी आता ह्या डोंगराच्या कडाला आहे, तिन्ही बाजून फॉरेस्ट आहे माझ्या.
हम्म हम्म हम्म. हा.
दोन वाघ आहेत.
बर.
दोन वाघ आम्हाला सलग दिवसाआड दोन दिवसाआड दिसतात.
म्हणजे वाघाचं संकट वेगळंच, खाली फिरायचं, पावसाचं संकट वेगळंच.
नाही, खाली तर आम्ही फिरतच नाही. <laughs> हॅलोजन लावलेले, अख्खं 1.5 एकर क्षेत्र अख्खं उजेडात आहे सध्या.
हा.
11 हॅलोजन आहे.
पण कधीतरी खाली उतरावंच लागते ना रात्रीचं.
नाही उतरतच नाही आम्ही वर, एकदा चढलो काय उतरायचं.
बर बर बर. मग हं.
म्हणजे लघवी सुद्धा माळवण करतोय आम्ही वेळ आली तर.
<laughs>
<laughs>
ठीक आहे, 2 दिवस जातील, पण तुम्ही एवढं संकट झेलताय, तुमचे नक्कीच पैसे होतील एवढंच मी सांगेल.
म्हणजे तुम्हाला सांगतो, तिन्ही बाजून टोटल फॉरेस्ट आहे.
हा.
डायरेक्ट फॉरेस्ट आहे तिन्ही बाजून, कडा येडा आहे तिन्ही बाजून आणि एकाच बाजून शेतकरी.
हा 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 हा
डोंगर पायथ्याला आहे, डोंगराच्या पायथ्याकडून माळा आहे.
हा
100 फुटावर डोंगर आहे खेटून, आणि त्याच्या लगत आपली जमीन आहे.
हा हा. बर.
हा, आणि अगदी थेंब नाही साचत राहणार, अगदी निचरा होऊन खाली जातो.
बघा तुम्ही एवढं कष्ट झेललेले आहे, ज्यांच्या ज्यांच्या बागा राहिलेल्या आहेत त्यांचे पैसेच बनणार आहेत. शेवट आता तुम्ही धीर किती धरताय सौदा करताना त्याच्या 2 दिवसाचं संकट आहे हे टळून जाईल.
हा. आता तुम्हाला बोललो ना मी, मला 121 न मागितला, मी दिलं नाही.
हा.
नंतर थोडं पाऊस चालू झाला, एक 16 मी मागितला, मी विषयच नाही घेतला.
हम्म. हा, आणि आता कसं माहितलं नंतर परत?
80 रुपये. मी म्हणलं, अरे तू येऊच नको माझ्या घर.
हा.
अरे म्हणलं मी पाहुण्यांची गोटी Nashik ला पाठवली आता.
हा.
80 ग्रॅमची गोटी जे 51 रुपये 40 रुपये विकली. म्हणलं तू इकडे येतो कुठं इकडं माझ्याकडे?
हा, आज मार्केटमध्ये रेट आहेत, जागेवर ढासळलेत.
हा, पाहुण्यांची मी गोलटी आज होती 100 कॅरेट गोलटी. आणि जे पुण्याला राहुल गायकरे तुम्हाला म्हणलं ना पट्टी टाका.
हो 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 हो.
हा, मग त्यांचाच जो त्या गोलटीतला माल राहिलेला आहे आज Nashik ला 41 रुपये, 57 रुपये, 61 रुपये विकला.
हम्म.
म्हणजे 100 ग्रॅमच्या आतलीच गोटी
बर.
ती Nashik ला पाठवली.
नाही, Nashik लाही रेट चांगले आहेत आणि उद्या जरा पावसामुळे मालही कमी येतील आणि करंट वाढणार म्हणजे वाढणार.
हा, वाढणार आता माल तर कमीच येणारच. आणि हे पाऊस काय तसा खतरनाक आहे सध्या, खतरनाक आहे.
खतरनाक खतरनाक. राहतील त्यांचे पैसे.
आणि याच्यातला जो लढन तो सक्सेस होणार.
100%.
हा, जाऊ दे तुमचे फवारे मारायला काय लय बुरशी Nashik ला काय लय पैसे नाही लागत तसे, फक्त मारले पाहिजे भिजून का तो समजा एक अर्धा तास पाऊस झाला तरी चालत.
बर बर. बरोबर.
10 मिनिटं जरी पानावर भिनलं ना थोडंफार तरी रिपोर्ट भेटतो.
हम्म. काही अडचण नाही. तुम्ही माळ्याहून आता वरच्या माळ्याहून चांगला संदेश देताय. काही अडचण नाही, शेतकऱ्यांचाही फायदा होऊ द्या आणि तुमचाही एवढा माळ्यावरती पाऊस आता गरजतोय, इकडं वाघ गरजतोय, तुमचाही फायदा होऊ द्या.
कोण आहेत ते वाघ आणि वाघीण? <laughs> दिवसाआड भेट देतात आम्हाला.
<chuckles> दिवसाड भेट येतात का?
<laughs> म्हणून तर तुम्हाला म्हणलं होतं चला एक नुसता चक्कर मारू, पण त्या दिवशी लई घाई झाली सोनगाव एक.
हो, नाही नाही, येईल परत परत येईल. हो.